हुकुम के बादशाह, हुकुम का इक्का. और मदद वदद कुछ करते नहीं. मस्त संकेत तो मस्त बैठा था, मस्त बादशाह के जैसे कर, मस्त हुकुम कर रहा, ऐसे कर, ऐसे कर, कुछ मदद नहीं, कुछ नहीं, बस आया खिड़की में चुप चुप कर दिया दो चार स्प्रे, बस हो गया. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमची माझ्या न्यू ब्लॉगमध्ये, Nilu lifestyle या चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? स्वस्त मस्त आणि आनंदी आहात ना? तर असेच आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तर काल जसं की तुम्हाला सांगितलं होतं की काल किचन साफ केलेली आहे, तर आज आम्हाला हॉल साफ करायचा आहे बघा. आणि माझे पतीजी हुकुम करते, हुकुम, हुकुम के बादशाह, हुकुम का इक्का. और मदद वदद कुछ करते नहीं. मस्त संकेत तो मस्त बैठा था, मस्त बादशाह के जैसे कर, मस्त हुकुम कर रहा, ऐसे कर, ऐसे कर, कुछ मदद नहीं, कुछ नहीं, बस आया खिड़की में चुप चुप कर दिया दो चार स्प्रे, बस हो गया. देख रहा था इधर मैंने पूरा सामान बगरा के रखा था, मैंने किया. तुम्ही बघू शकता, आता वाजलेली आहे 3:30, 3:45. आणि तुम्हाला माहीतच आहे, काल मी किचन स्वच्छ केलेलं आहे बघा एवढं, तरी पण एक एक छोटे छोटे कॉक्रोच दिसतच आहेत. डोकं खराब होते माझं बघ. तर आज म्हटलं, काल किचन केलं तर आज म्हटलं हॉल करून घेऊया. तर 12 वाजतापासून करूनच राहिली. सामान वगैरे बाहेर काढलं आहे दरवाजाचे बघा, दरवाजा लावलेला आहे आणि हाही दरवाजा लावलेला आहे बेडरूमचा. तर जे नवीन कपडे वगैरे होते, इथे ज्या रॅक होत्या त्याच्यात कपडे होते, ते कपडे मी उन्हात टाकलेले आहे वर वाळू, कारण कॉक्रोच होते तर मी म्हटलं उन्हाने ते पडून जातील, तर वर टाकलेले आहे. <clears throat> तर आता इथे मारलेला होता स्प्रे, 2 घंटे झाले, तर कॉक्रोच वगैरे मेलेले आहे, बघू शकता कचऱ्यात आहे. आणि हे इच्छा पण सगळं सामान काढलेलं आहे बघा, पूर्ण सामान, तो स्प्रे आहे. आणि स्प्रेने माहीत नाही कसं तरी होत्या गळ्यात. तर एक <laughs> उपाधी धंदा करून ठेवला आहे मी, म्हणजे कांड करून ठेवला आहे. हे जे मारायचं राहते ते तुटलं असं असं. आता कशी मारू तेच विचार आला, मारून झालं म्हणा पूर्ण, म्हटलं एखादं वगैरे राहिलं गेलं तर ते मारून टाकूया, पण आता कसं मारायचं हाच विचार आला. तर निघलेले आहे सर्व, पण झाडू लावलेला आहे, कचरा उचलायचा आहे आता, आणि मग पोछा लावते आणि सगळं पुसून काढते, खिडक्या वगैरे आणि ते रॅक वगैरे, आणि त्याच्यानंतर लावते सामान.
आणि मग अंघोळ आणि मग वर आहे कपडे आणि मग आणि कपडे. तर मला 2 वाजता लागलेली होती भूक, 2 जास्त वाजली होती, 2:30. तर <coughs> 2:30 वाजता जेवण केलं, जोरात भूक लागली होती. तर थोडं सांभाळून घ्या हे आवाजाचं, ते स्प्रेनी घशात कसं तरी होत आहे, माहीत नाही काय झालं. तर वास खूप भयंकर आहे याची, काही समजत नाही आहे, सर्दी झाल्यासारखंही वाटत आहे. तर ही एवढी दवाई राहिलेली आहे, पण हे तुटलं तर आता काय करू काही समजून नाही राहिलं मला. हसबंड आणखी ओरडतील रात्री आल्यावर, <coughs> उपाधी धंदे करून ठेवले म्हणतील. तर भेटूया मित्रांनो थोड्या वेळात, ठीक आहे. करून घेते आधी, कारण माझ्या घशात कसं तरी होत आहे. फ्रेंड्स, मी आंघोळ केलेली आहे. तर आता वाजत आहे 6:30, 6:45. तर बघू शकता थोडं सामान लावलेलं आहे, थोडं लावायचं आहे. आणि बेड आता असा लावलेला आहे इकडल्या तोंडाचा. आणि कपडे हे वाळू टाकायचे आहे वर उन्हात, म्हणजे कोरडे आहे बट यांना एक ऊन दाखवून देईन म्हटलं उद्याला. आणि ते आज उन्हात टाकलेले होते, तर वर काही जागा नव्हती वाळू घालायला, म्हणून हे कपडे राहू दिले. तर आता उद्याला ते टाकून देईल. हे आणले, आता हे घडी लावून ठेवून देते तिथे रॅकमध्ये, कंपार्टमेंटमध्ये. तर आता ही थकली समजून तुम्हाला माहीतच आहे. आता सांगितलं की 6:30, 6:45 वाजलेले आहेत. तर चहा ठेवलेला आहे, तर आता ठेवते भात आणि मग भाजी आणि पोळ्या करते. तर 6:30 वाजले, संकेत यायचा आहे. आज पण केस धुतले मित्रांनो, कारण ते दवाईचं उडते तर मला बेकार वाटते. तर आज तुम्हाला जसं की मगाशी सांगितलेलं आहे मी की दवाई मारायचं ते तुटलेलं आहे माझ्या हाताने. तर हबींना सांगितलेलं आहे की तुटलं म्हणून, त्यांना बरोबर समजलं नाही. आज बिझी असतो संडे त्यांचा. तर बघा किचनसुद्धा किती छान दिसत आहे ना, पण कॉक्रोच कितीही काय केलं तरी माहिती नाही, कॉक्रोच पुन्हा पुन्हा होतच असते. तर उद्याला फक्त बेडशीट वगैरे धुवून टाकील आणि बघते आता एक एक रोज ब्लँकेट वगैरे धुईल एक एक. आणि बाहेरचं झाडू लावलेला आहे मी गॅलरीमधला. आणि आता चहा घेते मित्रांनो. तर आधी भात ठेवून देते.
तर दिवाळीसारखीच झालेली आहे, जशी की दिवाळीची साफसफाई कशी निघते तशीच साफसफाई निघालेली आहे मित्रांनो. असं वाटत आहे की हे पेस्ट कंट्रोल त्याचंच आहे. ठीक आहे, कारण सगळेजण दिवाळीलाच काढत असतात मित्रांनो. तर दिवाळीला काही आम्ही कसं तरी एक दोन एक दोन महिन्यांनी काढतच राहत असतो, कारण हे कॉक्रोचमुळे काढत राहावं लागते. कॉक्रोच खूप परेशान करत असतात आम्हाला. छोटे छोटे पिल्ले होतात आणि त्याचे खूप सारे होत असते. तर पोछा वगैरे लावला कालपासनं आजही, आणि पोछा लावला, खिडक्या पुसल्या, रॅक वगैरे पुसली, ते पण फिनाईल टाकून, कारण हे फिनाईलच्या वासाने कॉक्रोच जात असतात. तर थोडं चांगलं वाटत आहे घरात, फ्रेश वाटत आहे. नाही तर कॉक्रोचने माझ्या डोकंच पिसारते. काय करता. तर या मित्रांनो चहा प्यायला, चहा चाय. तर व्हिडिओ जमते की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजकाल मी बरोबर शूट करत नाही, तरी पण म्हणजे एडिटिंग वगैरे करते, बट कसं तेवढा व्हिडिओ घ्यायला वेळ मिळत नाही मित्रांनो, 2 दिवस झाले तर, कारण कामच एवढं आहे की काय सांगू. कारण घरामध्ये क्लीन राहिल्याशिवाय चांगलं पण वाटत नाही, बरोबर आहे की नाही? घरात घाणेरडं असलं तर चांगलं वाटते का? नाही वाटत. तर कपडे पण लावायची आहे आणखी, आता स्वयंपाक करून घेते आणि नंतर कपडे लावते, कारण कपडे तसेच ठेवीन तर आणखी ते काम माझ्याच मागे राहणार ना, म्हणून लावून घेईन आजच. उद्याला फक्त ते कपडे नेऊन टाकणार वर, बस झालं. तर या मित्रांनो चहा प्यायला.
आणि जे व्हेजिटेबल स्टँड असतात बघू शकता, व्हेजिटेबल्स ताटामध्ये काढून ठेवले आहे प्लास्टिकच्या. आणि हे बघा, व्हेजिटेबल स्टँड पण मी पूर्णपणे घासून काढलेलं आहे, कारण ते पण घाण झालेलं होतं म्हणून. आणि घाण मला आवडत नाही, खराब झालेलं, कसं मच्छर वगैरे होण्याची भीती असते, म्हणून म्हटलं एकदा साफसफाई करून घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, असा होता आजचा ब्लॉग. तर खूप थकलेली आहे मी, स्वयंपाक करते, जेवण करते आणि निवांत झोपते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओ जमते की नाही तर नक्की सांगा. बाय.